नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, सटाणा, देवळा, उमराना, चांदवड, मनमाड तसेच निफाड येथील आजचे म्हणजे 4 ऑक्टोबर 2024चे मका बाजार भाव. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे मका बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2471 रुपये, सरासरी भाव होता 2451 रुपये व कमीत कमी भाव होता 1300 रुपये व येथील आजची आवक होती 150 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे मका बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2371 रुपये, सरासरी भाव होता 2275 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1700 रुपये व येथील आजची आवक होती 1565 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे मक्का बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2400 रुपये, सरासरी भाव होता 2250 रुपये, कमीत कमी भाव होता 2000 रुपये व येथील आजची आवक होती 340 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे मक्का बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2625 रुपये, सरासरी भाव होता 2350 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1800 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे मक्का बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2501 रुपये, सरासरी भाव होता 2250 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1811 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे मक्का बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2531 रुपये, सरासरी भाव होता 2360 रुपये, कमीत कमी भाव होता 1500 रुपये व येथील आजची आवक होती 102 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील आजचे मक्का बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2485 रुपये, सरासरी भाव होता 1956 रुपये, कमीत कमी भाव होता 1771 रुपये आणि तिला आवक होती 72 क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.